लक्ष्मणच्या मृत्यूवर उर्मिला जोरजोरात का हसू लागली? आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा वनवास ठरलाच होता. दाखवून पण लहानपणापासूनच मोठ्या भावांच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मणसुद्धा कसा रागापासून दूर राहिला. आता सुमित्राकडून त्यांची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जात होता, पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून आशीर्वाद घेतला आहे, पण आता ही गोष्ट उर्मिलाला सांगायला हवी आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितलं तर ती बरोबर येण्याचा हट्ट करेल. असा विचार करत करत जेव्हा लक्ष्मण त्यांच्या पत्नीच्या कक्षामध्ये जात होते तेव्हा लक्ष्मणने पाहिलं की उर्मिला येऊन त्यांची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावांची सेवा करत आहे आणि ते सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट अजिबात करणार नाही. पतीच्या प्रत्येक कार्यामध्ये पत्नीने साथ दिला पाहिजे, हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर तिने त्याच्या मागील गोष्ट ओळखून त्यांच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्यांच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली, हे लक्ष्मण, श्वास कधीही थांबू देऊ नका. लक्ष्मण निघून गेले. चौदा वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. हे कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि सीता मातेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत. त्यामुळे लक्ष्मण कधीही झोपले नाही. झोपेची देवी निद्रा देवीकडून वरदान मागितले होते. हे पूर्ण करण्यासाठी चौदा वर्ष त्यांना झोप येऊ नये, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीरामाने माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटातून बाहेर काढता यावे. लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले, पण एक अट सुद्धा ठेवली की लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी. असे म्हणतात दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली. असे म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, त्यामुळे उर्मिलांना जाग आली होती. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा परत पर्वत उचलून आणला तेव्हा त्यामध्ये त्यांना अयोध्येच्या वरून राक्षस जात आहे असं समजून अना नावावर बाण चालवला आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरतांना सगळी कहाणी सांगितली.
की अशा प्रकारे मेघनाथाने बाणांनी लक्ष्मण वर हल्ला केला, त्यामुळे लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहे आणि लक्ष्मणसाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि त्यावेळी आणि त्यावेळी हनुमानाबरोबर युद्ध झाले होते. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता राहण्यास तयार झाली नाही. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमान, रामाला सांगा अजूनही असा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे. मी त्यांना सुद्धा वनामध्ये पाठवले आहे. दोन्ही मुलं रामांच्या सेवेसाठी तर जन्म दिले आहेत. मातांचे असे प्रेम पाहून हनुमानच्या डोळ्यात पाणी आले. शांत आणि प्रसन्न का उभी आहे? तिला हिच्या पतीच्या प्राण्यांची काहीही चिंता नाही का? ती लक्ष्मण संकटामध्ये आहे तेव्हा हनुमानाला पाहू लागते. जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहेत, सूर्यकुलाचा दीपक पुसला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली, हे हनुमान, मला कशाची चिंता? मी चिंता का करू? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही, मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा दिसणार विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाही. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमानसुद्धा स्वतः मान खाली घालून हसत राहिले. त्यानंतर उर्मिला त्यांच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हेच ते वरदान होते जे कार्य उर्मिला करत होते व राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्यामध्ये एक काळ आला होता आणि त्याने भगवान श्रीरामांना विनंती केली, एक शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. असं भगवान श्रीराम आणि युवराज दोघेही एकमेकाबरोबर बोलू लागले आणि मग पहारेकरी म्हणून प्रवेशद्वारावर लक्ष्मणाला उभे केले आणि त्यावेळी तिथे दुर्वासा ऋषी आले होते. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मण खूप वेळ त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण दुर्वासा ऋषी काही ऐकण्यास तयार नव्हते. ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशाचा नाश करतील अशी धमकी देऊ लागले. अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे जाऊन पोहोचले. लक्ष्मणाला तिथे पाहताच त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपल्या भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मण गेला ही गोष्ट उर्मिलाला समजली आणि हसत हसत म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ फक्त श्रीरामांचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्येवासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणाने हे एक मोठे बलिदान दिले आहे. त्यावर एक सगळ्यात मोठा आणि आपला देहत्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचे पालन केले आहे, असं म्हणत उर्मिलाने जोरजोरात हसत स्वतःचे प्राणसुद्धा त्यागले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.